तानाजी पाटील आलेत का? सिद्धनाथ स्टोन केशर वाकुर्डे. कुस्तीला प्रारंभ होतोय. पाटील पहलवान बा हात वरती कर. गाव त्याचं रेड आहे, शिवाजी भाऊंचा पट्टा आहे. परत गर्दी, शिस्त बिघडली बरं का.
घ्या जवळ घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या तिथं.
निलेश भाऊ हे तिकडे न्या, न्या बाकी तिकडे न्या.
हा इकडे बघा की वस्ताद.
तीस नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागते. तीस नंबर ओम जाधव हात वरती कर भाटवडे. एका प्राध्यापकांचा चिरंजीव आहे, प्राध्यापकाचा. त्याची बहीण मात्र राष्ट्रीय विजेते आहे, नाव तिचं ऋतुजा जाधव. आणि दुसरा आर्यन भोसले शेडगेवाडीचा. ही कुस्ती प्रतीक सुभाष यवतकर आलेत का हो? लावा ना साहेब कुस्ती ती. हेगडा ए ए शिक्षती बिटी भाऊ जरा सगळी बाहेर या, बाहेर या सगळी भाऊ, सगळी बाहेर या.
हा इकडे
एक विशेष सत्कार रायगड जिल्हा शिवसेनेचे सरचिटणीस, महाराष्ट्र शासन प्रणित पत्रकार संघ पनवेल विधानसभा सरचिटणीस आणि अध्यक्ष मानव अधिकार आणि माहिती अधिकारी सांगली जिल्हा माननीय दिनेश नलावडे उर्फ बापू यांचा इथं सन्मान होतोय, करून घ्या. अजय सव्वाखंडे यांच्या वतीनं दिनेश नलावडे बापू कुठं आहे तो? सत्कार करून घ्या.
जबरदस्त एक चार.
आणि तिकडं भाऊ हनुमंत भाऊ ही सगळे बाळा पेटवाला आहे, बाळा कुस्ती लावल्यास बाळा लावा लाला ही भाऊ जरा पोरं साईडला घ्या ही बारकी.
या बाजूला रेडचा पैलवान विजय झालेला आहे. काय पैलवान नाव तुमचं? आयुष पाटील हा पैलवान विजय झालेला आहे.
हो भाऊ लावून घ्या तिकडे. चला, कुणाची असते?
रेड.